मी सौ दुर्गाताई सचिन माने, पंढरपूरची समाजसेविका आहे. मला कोळेची रणरागिणी म्हणून ओळखलं जातं. जवळजवळ पंधरा वर्ष झालं मी पंढरपूरमध्ये कार्य करत आहे. ही माझी जन्मभूमी आहे. माझी जन्मभूमी वाळवंट ही माझी चंद्रभागामध्ये माझं लहानपण गेलेलं आहे. नामदेव पायरीवरती लहानाचं मोठं झालेलं आहे. या भूमीतली मी एक कन्या आहे आणि अठरा पकड जाती घेऊन चालणारी मी एक रणरागिणी आहे. तर माझी सर्व समाजाला आणि संघटना पक्ष असं सगळ्यांना एक विनंती आहे, व्ही I P दर्शन अ, श- शासनाने अ, अ, अधिकारी देऊन की व्ही I P दर्शन बंद आहे, मग ते कागदावरच राहिलं का? तर मी इथं आल्यापासून व्ही I P दर्शन हे चालू आहे. तुकाराम भवन येथून व्ही I P दर्शन चालू आहे. सोत्रे साहेब आणि गहिनाथ हौशेकर महाराज या दोनच्या फोनवर व्ही I P दर्शन चालू आहे. काही व्हिडिओ आणि काही रेकॉर्ड माझ्याकडे आहेत आणि माझ्याकडे प्रूफ असल्याशिवाय मी मैदानात उतरत नाही. माझ्याकडे पुरेपूर प्रूफ आहेत आणि इथं अन्याय होतो. आणि हे बघा, शासनाचं पत्र आहे. हे लोक उपाध्यक्ष या लोकांना व्ही I P दर्शनाचं पत्र आहे, नीट बघून घ्या सगळ्यांनी. आज हे पत्र आहे तर कारण माझी इथं बातमी चालू आहे. आज दुर्गाताई मानेची पत्रकार आल्यात फक्त पुण्यावरून. आमचे आ, आमचे बंधू मित्र खास पुण्याचे पिंपरी चिंचवडचे माळुंके आप्पा बारणे साहेब हे खासदार, यांच्या काही महिला व काही त्यांची माणसं एका फोन त्यांच्या पी एच्या फोनवरून इथून व्ही I P दर्शनाला सोडलेलं आहे. इथून त्यांचं व्ही I P Darshan pass झालं. त्यावेळेस त्यांचा एक कर्मचारी येऊन त्यांना नामदेव पायरीपासून आत सोडतो. आतमधून त्यांचं व्ही I P दर्शन जातं आणि स्वतः त्या महिलांनी मला अ, तोंडाने सांगितलेलं आहे. त्यांचं रेकॉर्ड सुद्धा माझ्याकडे आहे, त्यांचं व्ही I P दर्शन कशा पद्धतीचं झालं. आणि त्यांच्या पाच महिला व्ही I P दर्शनाला सोडल्या. जेव्हा दोन महिला राहिल्या त्यावेळेस त्या महिलांनी मला रिक्वेस्ट केलं की दुर्गाताई, आमच्या ह्यातल्या दोन महिला राहिल्या आहेत, तुम्ही दर्शन घडवून देऊ शकता का? कारण आज ही बारी बघा, पत्रा शेड बघा, आज आळंदी ती पंढरपूर पायी यात्रा करणारी माझे सर्व वारकरी भाविक भक्त आहेत आणि त्यांच्यासाठी मी आज मैदानात उतरलेली आहे. मला मला नाही तर हे ह्याच्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही आहे, मला ह्याच्यामध्ये भाग घेण्याचं काही गरजही नव्हती, कारण माझी कोणी येणार नव्हती, जाणार नाही. कारण ज्या वेळेस मी गोपाळपूर रस्त्याला पत्रा शेडमध्ये गेली त्यावेळेस वयोवृद्धापासून ती लहान बाळापासून पाच वर्षाच्या आज ती विठ्ठल विठ्ठल करत तिथं बारीला लागलेला आहे ना. आज त्या लोकांना विठ्ठलाचं मुख आणि दर्शन घेण्यासाठी पाच पाच दिवस लागतात. मग तुम्ही सांगा, हे व्ही I P मोठ्यांसाठी व्ही I P दर्शन का? व्ही I P दर्शन प्रांतांनी सगळ्यांनी सरकारने बंद केलेलं असून तुम्ही व्ही I P दर्शन देता. आज मंत्री आमदार आले तर त्यांच्या संग खंडीभर कार्यकर्ते सोडता आणि माझी माय माऊली बारीतच अडकते. बारीतून येता येता विठ्ठलाचं मुख बघसतो. काही जणांना अटॅक येतात, काही जणांना झटके येतात, काही जण तिथंच मृत्युमुखी पडतात. मग ह्याला जबाबदार कोण? तर ह्याला जबाबदार फक्त मी आपले महाराष्ट्राचे.
काय मागणी काय तुमची?
माझी मागणी फक्त एवढीच आहे, आता येईल त्या एकादशीला आपले महाराष्ट्राचे आज देवेंद्र भाऊ फडणवीस हे आपले मंत्री साहेब आज पूजेसाठी येणार आहेत. तर माझं एक इशारा आहे की या सरकारला आणि या मंदिर समितीला, मंदिर समितीचे मनोज सोत्रे साहेब, गहिनीनाथ औसेकर महाराजांना सुद्धा माझा इशारा नव्हे तर ही मी करून दाखवण्यातली आहे की ह्या लोकांनी फक्त एवढंच करावं की येईल त्या दोन दिवसात मी इथं नामदेव पायरीपाशी आंदोलन करत आहे. आंदोलन नसेल तर मी मी आत्मदहन करणार आहे, कारण की माझ्या या सर्व वारकरी भक्तांवरती अन्याय केलेला आहे. जी आळंदीपासून पंढरपूरपर्यंत पायाला फोडही असतो, पायाला दुःख होस्तोर, उपाशी तापाशी घरातली आहे ती कपडे घेऊन चार भाकरी घेऊन माझी माई माऊली आळंदीच्या पालखीमध्ये सहभाग घेऊन पंढरपूरला विठ्ठलाच्या माझ्या दर्शन घेण्यासाठी येते. आणि आज त्यांच्यावरती खरं तर अन्याय होते. मला खरं वाईट वाटतं की माझ्या वारकरी भक्तांवरती अन्याय केलाय आणि ते अन्याय दूर करण्यासाठी मी येईल त्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांना मी या पूजेला येऊन देणार नाही. माझ्या संग जेवढे सहकार्य येतील, मला जेवढी साथ देतील तेवढ्यांना घेऊन मी आंदोलन करील. मला नाही कोणी साथ दिली तर ही दुर्गाताई माने एकटी नामदेव पायरीपाशी आंदोलन करून आत्मदहन करील की हे थांबवलं पाहिजे कुठं तर अन्याय पर्यंत पोचूच दिला नाही.
असं काय नाही, मेंटल असतं पोहोचू दिल्याचा काय विषय.
नाही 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 पोचूच दिला नाही. पुदुलवाड साहेब जो होते ना त्यावेळेस कार्तिक वारीमध्ये पण हाच विषय झाला होता.
हं.
त्यावेळेस घोडके आणि पुदुलवाड साहेबांनी माझी नाही नाही बसाय नको, बसण्याची कारण आता सध्या ही वेळ नाही हा, कारण सर्व जे पायी वारी करत लोक जे आलेले आहेत आज सगळे वारकरी आज गोरगरिबातून सगळ्यातून बाहेर पडलेले लोक आहेत.
बसा इथं, इथं बसून बोला, बसा इथं. हं. हं. बरोबर.
आज ते त्यांच्या कशाही परिस्थितीतून घरात आहे ती गाठोडं घेऊन चार भाकरी बांधून आज आपल्या विठ्ठलाचं दर्शन आणि त्याचं मुख पाहण्यासाठी आज किती तर लोक आले आणि काय काय लोक विठ्ठलाचं मुख आणि चरणापर्यंत येसतो आटेकणे आणि झटकेतनं आपल्या बारीतच जातात.
हं.
ही काय घडलेली आपली इथं सत्य घटना आहे, बरोबर आहे. मग तशी माझ्याकडे प्रूफ आहे व्ही I P दर्शनाची, फोन रेकॉर्ड आहेत.
हं. हं.
जी माणसं माझ्याकडे आले होते त्यांना मी नकार दिलाय, त्याच लोकांचं एक पाच मिनिटात व्ही I P दर्शन झाले म्हणून त्याच लोकांनी मला कॉल केलेले, त्यांची मी रेकॉर्ड केले, मी पत्रकारांना ते पोचवलेलं आहे.
हं.
आणि व्ही I P दर्शन आज आपलं ते कुठलं भवन खालचं
तुकाराम
तुकाराम तुकाराम.
तुकाराम भवनमधून मी तिथं व्हिडिओ सुद्धा घेतले आणि तिथं काही आमचे खरं तर आमचे श्रीरंगाप्पा बारणे हे आमचे फॅमिली मेंबरच आहेत, माझ्या भावाचे खास मित्र पण आहेत आणि ते मुलगी पण मानतात मला.
हं. हं. हां.
हां, आणि त्यांचीच लोकं आणि ते भेटले मला.
हं.
मग त्यांना म्हणलं इथं कसं काय, तर आप्पाच्या पी एनी फोन केलाय आणि आम्हाला दर्शनाला सोडले, पण आमच्या पाच जणी सोडल्या दुर्गा, आमच्या दोघी जणी राहिल्या, तू मॅनेज करते का, ह्याच्यावरून मी त्यांचं रेकॉर्ड घेतले आहे.
हं.
आणि त्या पाच जणीला आपल्या नामदेव पायरीपासून आज सोडण्यात आलं. ते पूर्ण व्हिडिओ आहे माझ्याकडे व्ही I P दर्शन दे.
हं.
मग आज शासनाने तुम्ही सगळ्यांनी व्ही I P दर्शन बंद केलेलं आहे. मग हे फक्त पंढरपुरातल्या स्थानिक लोकांसाठीच आहे का?
खासदार, आमदार, आजी माजी नगरसेवक, आता प्रूफ आहेत माझ्याकड, काही नगर मी दिलेत पत्रकारांना.
ठीक आहे, तुमचे जेवढे सगळे प्रूफ आहेत ते द्या, ते द्या, आम्हाला पण द्या. मी आमच्या समितीसमोर ठेवतो, समिती त्याच्यावरती निर्णय घेईल
आणि वारकरी उभारणीला बरोबर.
आणि आज सांगा ना, नाही तुम्ही मला हे सांगा, आता मी तुम्हाला भेटायला आली, दोन मिनिटं म्हणता म्हणता तुम्ही सगळ्यांनाच भेटायचं होतं.
आणि जिल्हाधिकारी पण निर्णय घेतील. हा.
मी इतर लोकांसारखा कालवा केला, मी महिला नाही. आजचा विषय आज
उपसभापती मॅडमची एक मिनिट ऐकून घ्या मॅडम, मला पण बोलू द्या, तुमचं ऐकून घेतलंय मी.
हा हा
उपसभापती नीलम गोरेताईंची मीटिंग चालू होती, मीटिंगमध्ये तुम्हाला कसा प्रवेश करता येईल?
त्यांना पण विषय कळ, आम्ही तिथे बसलोय, आम्ही आम्ही पण त्यांच्या सोबत शिवसेनेत असताना बसलो उठलेलो आहे.
एक एक मिनिट ऐकून घ्या, त्या संविधानिक पदावरच्या व्यक्ती आहेत, त्यांची बैठक चालू असताना आम्हाला कुणालाही प्रवेश देता येत नाही, हे समजून घ्यायला पाहिजे तुम्ही.
त्या पदावर त्या पण आहेत, मग आम्ही खालच्या पदावर आहे का? त्यांना जेवढा मान आहे स्त्री शक्तीला, आम्हाला पण तेवढाच मान आहे.
अहो त्यांची बैठक बैठक चालू असताना तुम्हाला प्रवेश कसा मिळेल तिथं?
मग दोन मिनिटं आमचं ऐकून घ्यायला पाहिजे होतं ना.
बैठक संप बैठक संपल्यावरती आलो ना मी, आत्ताच संपली बैठक.
मग आतमध्ये शंभर खुर्च्या होत्या ना, मग आम्ही तिथं बसलो असतो.
मीटिंगला कसं बसता येईल आपल्याला?
बाकीचे बसलेत ना, आकाशवाणीची लोक आहेत.
निमं निमंत्रित ज्यांना निमंत्रित आहेत तेवढेच बसलेले आहेत बैठकीला, बाकीचे कोणी येत नाही आतमध्ये.
मुद्द्याला बोला, मुद्दा काय तुमचा?
आमच्याच ऑफिसची लोक आतमध्ये येत होती कामानिमित्त.
मागणी काय ती बोला, तुमची काय?
मागणी तुम्ही बोला.
मागणी काय आहे ताईसाहेब?
माझी मागणी आता आहे हे
मागणी काय ते बोला.
नाही, हे जे आक्षेप आहेत ना तुमचे, मीटिंग चालू असताना कोणालाही प्रवेश देत नाही आम्ही, जे निमंत्रित आहेत ते सोडून.
वे- मग आम्ही थांबलोच की,
तुम्ही बाहेर जो हे करत होता, मीटिंगला सुद्धा डिस्टर्ब करत होता मध्ये मध्ये हे करून, ते चुकीचं आहे.
आम्ही काय कालवाच केला नाही अजून. आम्ही कुणाला, मी एकटी आली, माझ्या संग शंभर नव मी पाचशे महिला घेऊन येऊ शकत होते, पण मी एकटी आली.
हा ठीक आहे, आता विषय विषय तुमचा मला समजला, व्ही
ताईसाहेब, आपल्या विषयाला हात घाला.
विषय सांगा.
I P दर्शनाचा, तो बोला.
V I P दर्शनाचा विषय आहे आपला.
सांगा तेव्हा.
हा, आता व्ही I P दर्शन हे चालू आहे, ह्याच्यावर करायचं काय?
हा ते तू
तुम्ही बंद नाही, व्ही I P दर्शन तुमचं चालू आहे, ह्याचे प्रूफ आहे.
ठीक आहे, त्याच्यावरती
ह्याच्यावरती माझं येईल त्या आता एकादशीला मंत्री साहेबांची जिथं महापूजा आहे त्यावेळेस ह्या दोन दिवसात मी उद्याच्यालाच माझे निवेदन पाठवणार आहे की उपोषण आंदोलन करणार आहे म्हणून, किंवा मी उपोषण नामदेव पायरीवर माझं उपोषण आंदोलन ह्या दोन दिवसात होईल आणि ह्याला जबाबदार मंदिर समिती फक्त राहील.
चालेल चालेल, तुम्ही पुरावे द्या.
आणि ते.